नमस्कार, मी साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत. खऱ्या अर्थाने आईवडिलांची पुण्याई, आईवडिलांचा आशीर्वाद आणि त्यांच्या आज आशीर्वादामुळे त्यांनी दिलेला जो शब्द होता तो आज त्यांनी तो पूर्ण केला आणि आज त्या माझ्यासाठी जे काही देऊन गेले ते म्हणजे स्वप्नातलं घर आणि ते स्वप्न बनवण्याचं काम मी माझ्या पद्धतीने माझ्या दोन्ही सौंना घेऊन पूर्ण केलं आणि त्या पूर्णत्वाला नेण्याचं कार्य जे सिद्धीस नेलं ते उमेशजी यांनी. Umesh Guruji पण आहेत, पत्रकार पण आहेत, सर पण आहेत आणि एक सखाही आहे. खऱ्या अर्थाने जी आज त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने जी काही वास्तुपूजा या ठिकाणी केली आणि जो काही आमचा गृहप्रवेश करून घेतला, कलशपूजन जे त्यांनी केलं, तर खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर एक आगळा वेगळा असा गृहप्रवेश मी माझ्या लाईफमध्ये अनुभवला आणि हा करून घेतला उमेशजींनी. तर उमेशजी, खऱ्या अर्थाने तुम्ही या ठिकाणी आलात आणि अशा पद्धतीने एक आगळा वेगळा गृहप्रवेश तुम्ही या ठिकाणी या वास्तूचा केला, त्याबद्दल मी साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत मनस्वी असं तुमचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे तुमचं सहकार्य अशाच पद्धतीने राहू अशा आई जगदंबेचरणी, आई जिजाऊचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
धन्यवाद. तुम्ही कधी बोलवा, तुमच्या कार्याला आम्ही सेवेला तत्पर सेवेला हजर आहोत आणि अभिनंदन आपल्या नवीन वास्तूबद्दल.
हॅलो. ये ना, हे काय मी निघालोच होतो, आता बराच वेळ झाला ना.